माजी सैनिकांच्या समस्या सोडविण्यासाठी अमरावती येथे होणाऱ्या माजी सैनिकांच्या मेळाव्यामध्ये माजी सैनिकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन ECHS polyclinic अकोल्याचे अधिकारी कर्नल शर्मा यांनी केले आहे. माजी सैनिकांच्या समस्यांचे निवारण करण्याकरिता Sub Area GOC Nagpur, Station Commander Pulgaon, अभिलेख ऑफिसर, ECHSचे ऑफिसर यांच्या उपस्थितीत माजी सैनिकांच्या समस्या सोडविण्यासाठी अमरावती येथील जोग स्टेडियम येथे येणार आहेत. माजी सैनिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्या सोडविण्यात येणार आहेत. यासाठी अकोला जिल्ह्यातील माजी सैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन ECHS polyclinic अकोल्याचे प्रभारी अधिकारी कर्नल रामानुज शर्मा सेवानिवृत्त व नर्सिंग असिस्टंट हरिभाऊ पांडे यांनी केले आहे. अभिलेख कार्यालयाचे GOC, उपक्षेत्र नागपूर पुनर्स्थापना विभागाचे तसेच station commander Pulgaon, ECHS military canteen व्यवस्थाचे officer यांच्या वतीने जोग स्टेडियम ग्राउंड, पोलीस मुख्यालयाजवळ, अमरावती येथे दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते 3 वाजून 30 मिनिटापर्यंत माजी सैनिकांना पुनर्स्थापना, पेन्शन आदींबाबत असलेल्या समस्या सोडविण्यासाठी तसेच त्यांना विविध ठिकाणी पुनर्स्थापना करण्यासाठी Sub Area GOC Nagpur, Station Commander Pulgaon, अभिलेख ऑफिसर, ECHSचे अधिकारी येणार आहेत. माजी सैनिकांना काही समस्या असतील तर त्या मेळाव्यामध्ये दूर केल्या जातील. त्यासाठी अकोला जिल्ह्यातील माजी सैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या मेळाव्याला येणाऱ्या माजी सैनिकांची अमरावती रेल्वे स्टेशन आणि बसस्टँड येथून येण्या जाण्याची व भोजनाची तसेच दवाखान्याच्या सवलतीचे तसेच मिलिटरी कॅन्टीन व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती आज दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता कर्नल रामानुज शर्मा सेवानिवृत्त व नर्सिंग असिस्टंट हरिभाऊ पांडे यांनी दिली आहे. यावेळी सुभेदार प्रल्हाद जाधव, सुभेदार मेजर अशोक ठाकरे, हवालदार गोपाल अरसोड व रेडिओग्राफर सुमेध पवार उपस्थित होते.
अकोला, यवतमाल, अमरावती, वर्धा और वासिम जिला के भूतपूर्व सैनिकों के समस्याओं के निराकरण के लिए अमरावती में 14 जनवरी रविवार के दिन एक रैली का आयोजन किया गया है, जिसमें उनके पेंशन संबंधित जो समस्याएं हैं और उनके रिकॉर्ड से जो भी समस्याएं हैं, उनका निराकरण किया जाएगा और उनके जो फिजिकल प्रॉब्लम है और जो कैंटीन की फैसिलिटी है, वो उन्हें दिया जाएगा।
इसमें हमारे अकोला के सारे भूतपूर्व सैनिक आमंत्रित हैं और वो इसका फ़ायदा उठा सकते हैं।
स्टेशन हेडक्वार्टर पुलगावतर्फे माजी सैनिकांचा मेळावा आयोजित केलेला आहे अमरावती येथे दिनांक 14/1/2024 रोजी. त्यामध्ये CHD पण तिथं उपलब्ध राहणार आहे, कॅन्टीनची फॅसिलिटी पण राहणार आहे, डॉक्टर पण राहणार आहेत, ECHSची फॅसिलिटी पण तिथं राहणार आहे आणि सर्व माजी सैनिकांसाठी या जायची सुविधा, बसस्टँडपासून स्टेडियमपर्यंत या जायची पण सुविधा राहणार आहे. गाड्या वगैरे मिळणार आहेत त्यांना, स्टेशनपासून पण गाडी वगैरे मिळणार आहे. तरी सर्व माजी सैनिकांनी तिथं जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.